नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही ह्या आश्रमामध्ये थांबलो होतो रात्री. हे सकरी गाव आहे आणि डोंगराळा आहे खूपच दुर्गम भागामध्ये. नर्मदे हर, हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज आमच्या परिक्रमेचा त्र्याहत्तरावा दिवस आणि आज दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस. आम्ही सकरी या गावी थांबलो होतो आश्रमामध्ये. आता सकाळी पावणे सात वाजता निघालो. आम्हाला लवकर निघायचं असतं, पण थंडी खूपच भयान असते, त्यामुळं शक्यच नसतं निघणं. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर नर्मदे हर बेटा. आम्ही चार किलोमीटर पुढे आलेलो आहोत. सकाळी रस्ता खूप लवकर कट होतो, थंडी असली तरी. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आत्ताच आम्ही एका गावात थोडं थांबलो, चहा प्रसादी घेतली आणि निघालेलो आहोत. आतापर्यंत आम्ही आठ किलोमीटर चाललो आहोत आणि हा जरा घाटाचा भाग आहे, चढ आहे, त्यामुळे थोडासा आज वेळ लागला चालायला. नर्मदे हर, हर हर नर्मदे. निवास गाव बारा किलोमीटर आहे इथून. नर्मदे हर.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे हातीतारा गाव आहे, रस्त्याने लागलेलं. तिथे हनुमंताचं छान मंदिर होतं, तिथं दर्शन घेतलं. आता पुढे निघालोय. नर्मदे हर, हर हर नर्मदे. सीनियर आदिवासी बालक छात्रालय हातीतारा स्कूल आहे वाटतं हे. नर्मदे हर,
नर्मदे हर. आंवली घाट के पास से है गुरुजी. मैया है, बेटा है, मम्मी है, भतीजी है, सब.
नर्मदे रमैया, नर्मदे हर.
सौ साल की मैया है और ये पंती.
हाँ क्या, अच्छा, अब किधर चल रहे हैं आप?
<laughs> बस आगे निकलेंगे जहां भी मैया ले जाए.
अच्छा, परिक्रमा में हो?
हाँ, नर्मदा परिक्रमा में.
अच्छा. नर्मदे हर. हे परिक्रमावासी आहेत, पण हे गाडीमध्ये परिक्रमा करतायत. आम्हाला पाहून ते नर्मदे हर करत मोठमोठ्याने थांबवली गाडी आणि आमच्याशी थोडंसं बोललेत. नर्मदे हर. छान वाटलं. त्यांच्या गाडीला झेंडा पण लावलेला आहे त्यांनी. आणि त्या तो मुलगा आजीला परिक्रमा करतोय, घेऊन करतोय. छान. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. पावणे बारा वाजलेले आहेत. आम्ही आश्रमाच्या शोधात आहोत. आम्हाला इथे दोन दिवसापासून, आज तिसरा दिवस, जबलपूरचे महाराज आहेत, ते आम्हाला गाडीने जेवणाचे पाकिटं पुरवतात. तर अजून आम्हाला आली नाही गाडी, पण थोड्या वेळाने येणार आहे. त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. आता हे गाव आलं आहे, तिथे आम्ही आता विश्रामासाठी थोडंसं जाणार आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे हर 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 नर्मदे. आम्ही बिचोली या इथे आश्रम आहे, तिथे विश्राम केला, भोजन प्रसादी घेतली आणि आता पुढे निघालो आहे. दोन वाजून पंधरा मिनटं झाली आहेत. नर्मदे हर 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 नर्मदे. नर्मदे हर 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 नर्मदे. हा सगळा दुर्गम भाग आहे. इथली लोकांची आर्थिक परिस्थिती खूपच नाजूक आहे आणि त्यामुळे परिक्रमावासियांना सेवा करण्याची त्यांच्यात ताकद नाही, धमक नाही. त्याच्यामुळे थोडेसे परिक्रमावासियांचे हाल होतात. त्यांना आश्रम मिळत नाही चांगले आणि जेवणाची सुद्धा व्यवस्था होत नाही. नर्मदे हर. आणि इथली इतकी वेगळी परिस्थिती आहे. आतापर्यंत जो अनुभव आला त्याच्या अगदी उलट इथे अनुभव येतोय. आपण साधं पाण्यासाठी थांबलो तरीसुद्धा कोणी इथे विचारत नाही. नर्मदे हर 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 नर्मदे. इथे हॉटेलमध्ये जाऊन केव्हा केव्हा मिळतो चहा प्रसादी, पण कधी विकत चहा घ्यावा लागतो. नर्मदे हर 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 नर्मदे. आणि सगळा घाटाचा रस्ता आहे पूर्ण. आज आम्ही सगळा घाट चढूनच आलेलो आहोत. सपाट असं कुठंच नाही आहे. आम्ही रात्री ज्या बाबांच्या घरी थांबलो होतो ते स्वतः अन्न गावामध्ये एक प्रत्येक तीस तीस किलोमीटर गावी गावाला जातात ते बसने आणि तिथं भिक्षा मागून आणतात आश्रम चालवायला आणि त्यांचा उदरनिर्वाह करायला. अशा ठिकाणी आम्हाला रात्री संध्याकाळी थांबावं लागलं. एवढी इथं बिकट परिस्थिती आहे.
त्यांची पत्नी पण एकदम आदिवासी असल्यासारखी दिसायला, तिचा पेहराव. तिने मस्त रोटी, बटाटा भाजी आणि भात केला होता, डाळ केली होती. आम्ही ती ग्रहण केली आणि झोपलो आणि सकाळी साडेसहाला तिथून निघालो. अशा ठिकाणी आम्हाला भोजन प्रसादीसाठी थांबावं लागतं. थोडंसं वेगळं वाटतं आणि वाईट दुःख पण वाटतं, पण नाईलाज. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. म्हणून परिक्रमेला आलेला माणूस तो घरी शेवटी जातो त्यावेळेस त्याच्यामध्ये खूप मोठं परिवर्तन होतं म्हणतात, ते खरंच आहे. हे हे दोन दिवसापासून जास्त प्रकर्षाने जाणवायला लागलेलं आहे. नर्मदे हर. सगळं गर्वहरण होतं इथे. मैया सगळं आपलं गर्व काढून टाकते. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. इथे सगळा आदिवासी भाग आहे आणि शेती पण कमी आहे, कारण मैया बऱ्यापैकी दूर आहे इथं. इथून कुठं असं जास्त पीक घेतलेलं दिसत नाही. नर्मदे हर. आता दीड किलोमीटरवर देवरी आलेला आहे आणि आता पाच वाजलेत. तर आम्ही आता बघणार आहोत देवरीला राहण्याची काही व्यवस्था आहे का, कारण थंडी खूप आहे आणि आम्हाला रात्री बऱ्यापैकी चांगली जागा मिळाली होती. चार भिंती पण दरवाजे खिडक्या नव्हत्या त्याला. आता आणि बरेच लोक सगळे ओट्यावर झोपलेले होते. पुढे नंतर चाललो आम्ही तर रस्त्याने लोक झोपलेलेच होते अजून परिक्रमावासी पत्र्याच्या शेडमध्ये. पूर्ण उघडा भाग होता आणि त्या तुलनेमध्ये आम्हाला चांगली जागा झोपायला मिळाली होती. असंही थंडी आहे, अजिबात सहन होत नाही एवढी थंडी सुरू होते इथे साडेपाच सहा नंतर. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
ह्या अशा वाड्या वस्त्या आहेत. नर्मदे हर. सव्वा पाच झाली आहेत. हे मुलं क्रिकेट खेळत आहेत. सूर्यनारायण मावळतीला आलेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.